नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला बाबा इथे त्या माणसांना नमस्कार नमस्कार असं म्हणत येतात, तर ते पण म्हणतात नमस्कार. मग बाबा विचारतात, तुम्हीच ते सामान लोड करणार आहे का? तर त्यातला एक माणूस म्हणतो, हो आम्हीच. का, काय झालं असं विचारतो. तर बाबा म्हणतात, नाही काही झालेलं नाहीये, हा टेम्पो लोड करायचा आहे, साहेबांनी सांगितलं असं बाबा सांगतात. आणि मग ती लोकं कशी बघतायत बघा. आणि मग ते म्हणतात, करतो ना काका, काय घाई आहे. तर बाबा म्हणतात त्यांना, अरे तुम्ही आत्ताच आलायत ना आणि आल्या आल्या पत्ते काय खेळत बसलाय, तुम्ही आधी काम करा आणि मग खेळत बसा. तर त्यातला अजून एक माणूस म्हणतो, ओ काका, बालवाडीमध्ये आल्यासारखं काय वागताय आमच्याशी, तुम्ही काय मुकादम आहात का आमचे? तर बाबा त्यांच्याकडे बघतात आणि म्हणतात, हो मीच मुकादम आहे असं समजा. तर मुकादम की सुखादम असं म्हणून ते बाबांची चेष्टा करतात आणि सगळे हसायला लागतात बरं का तिकडे. आणि अहो तुम्हाला आणलंय का आमच्याकडून काम करून घ्यायला असं विचारतात. तर बाबा म्हणतात की हो. तर तिथला अजून एक माणूस म्हणतो, ओ काका जा ना, डोक्यावरचे केस काळ्याचे पांढरे झाले आणि तरी अजून तुम्ही इथंच, जा आराम करा आणि आम्हाला पण करू दे. तर बाबा म्हणतात, अरे आराम करा ना, कोण नाही म्हणतंय तुम्हाला, कसं आहे ना, एकदा काम संपलं ना की मग निवांत आराम करत बसा ना, असं बाबा समजवायचा प्रयत्न करतात बरं का त्यांना. आणि कामाआधीच जर का तुम्ही आराम केलात पण कसं चालेल? तर ते म्हणतात, ओ काका लेक्चर नका देऊ, तुमचा जो टेम्पो आहे ना तो आम्ही लोड करू. तर लगेच बाबा म्हणतात, ते तुम्ही करालच हो, पण त्याचेच पैसे घेता ना तुम्ही, असं विचारतात त्यांना. लवकर माल लोड केला तर तुम्ही मोकळे व्हाल, मीही मोकळा होईन. तर लगेच त्याच्यातले विचारतात, काका तुमच्या घरी कोण कोण आहे हो असं म्हणून. आणि मग ते तुम्हाला काय करायचं असं बाबा विचारतात. तर ते म्हणतात, मी सहज म्हणून विचारलं, मला वाटतंय घरात तुमचं कोणाशी पटत नसेल म्हणून तुम्ही इथे येता असं म्हणून लगेच ते बाबांना बोलतात आणि बाबा गप्पा बसतात. तर ते विचारतात, काय बरोबर बोलले ना मी? तर बाकीचे पण त्यांच्याबरोबरचे जे काही माणसं आहेत म्हणजे कामगार आहेत ते बरोबर आहे बरोबर आहे असं म्हणून हसायला लागतात. तर बाबा म्हणतात, अरे बाबांनो आधी काम करा मग खिदळत बसा तुम्ही इथे, असं परत एकदा सांगतात. तुम्हाला मग मी सगळं रीतसर सांगतो काय आहे ते, कसा मी सगळीकडून हरलेलो आहे वगैरे, कसा मी हरलेला शिपाई आहे वगैरे. तर त्यातला एक कामगार म्हणतो, ओ काका आम्ही आमच्या सोयीनुसार काम करतो, तुम्हाला जर का जास्त घाई असेल ना तर हे सगळे सामान आहे ना ते तुमचं तुम्ही लोड करा टेम्पोमध्ये, असं सांगतात बरं का ते. आणि मग बाबा त्यांच्याकडे एकदा बघतात आणि ते बाकीची चेष्टा करतात, त्यांना वाटतंय की हे निघून जातील बाबा, पण बाबा काय करतात बघा प्रेक्षकांनो, आता ते कामगार पण सगळे बाबांकडे बघायला लागलेत. बाबा त्या गोणी ठेवलेत म्हणजे पोती ठेवलेत, त्याच्यातनं एक पोतं आपल्या खांद्यावर घेतात आणि हळूहळू चालत चालत आपला तोल सावरत, ते पोत्याचं ओझं सावरत हळूहळू ना ते पुढे त्या टेम्पोमध्ये लोड करायला येत आहेत. असं म्हणजे होत नाहीये तरी पण त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि ती बाकीची लोकांना बघत राहिलेत. बाबांनी एक पोतं ठेवले, खरं बाबांना परत दम भरल्यासारखा झालाय. बाबा येतात परत आतमध्ये जातात, परत दुसरं त्याच्यातलं पोतं घेत असतात. असं सगळं चालू आहे त्यांचं बाबांचं. बाबांनी त्यांच्या त्या कामगारांच्या पुढ्यात काम करायला सुरुवात केलेली आहे फायनली. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आणि ते कामगार कसे बघतायत बघा बाबांकडे, की बाबा पोतं घेऊन जातायत ते. आणि बाबांना त्रास होतोय, जमत नाहीये, पण तरी सुद्धा त्यांचं काम चालू आहे आणि ते बाकीच्या कामगारांना सध्या एकमेकांकडे बघणं एवढंच काम करतायत. 2-3 2 पोती तरी बाबांनी आत ठेवलेली आहेत व्यवस्थित. बाबा आता तिसरं पोतं घ्यायला जातायत. तोपर्यंत प्रेक्षकांना आईची आणि शमिकाची रिक्षा ना तिथेच थांबते. आई विचारतात रिक्षावाल्याला किती झाले बघा असं म्हणून आणि ₹50 आई ते पैसे देतात, रिक्षेतून उतरतात. आईंचं अजूनही बाबांकडे लक्ष नाहीये आणि मग एका वेळेला ना इकडे शमिका आणि आई दोघी पण एकदम ना बाबा पुढे बघतात, तर त्यांना बाबा दिसतायत तिथे असे पोती वगैरे उचलताना आणि आईंना जाम धक्का बसलाय बरं का प्रेक्षकांना इथे. हे आहे ते असं आई शमिकाला विचारतायत आणि बाबा बघा कसं परत असं ना दमत पोतं असं घेऊन येतायत आपल्या खांद्यावर टाकून. शमिकाकडे आई बघतात आणि आई शमिकाकडे असं चाललंय बघायचं. बाबा पण म्हणजे दमलेत आता, बाबांना जमत नाहीये, पायात ताकद उरत नाहीये पोतं उचलायची. बाबांचा तोल पण जातोय बरं का प्रेक्षकांनो आणि बाबांच्या हातातून पोतं खाली पडतंय मागच्या मागे जे काही ते घेऊन येत असतात आणि बाबा पण तिथं पडतात खाली पोत्यावरती. आणि बाबांना पडलेलं बघून ते बाकीचे कामगार, आई सगळेच असे धावत जातात. शमिका बघा कशी शॉक होऊन बघते आधी हे सगळा प्रकार काय चाललाय ते. आणि अहो अहो काय झालं? तू अहो सावकाश, तुम्हाला लागलंय का? सावकाश सावकाश असं म्हणत ना आई बाबांना उठवतात. तुम्हाला कुठे लागलं नाही ना? सावकाश सावकाश, काय झालं अहो असं म्हणत ना काळजी करतायत. तर बाबा लगेच ना आईकडे आणि शमिकाकडे बघतात आणि शमिकालाच विचारतात, शमिका तुम्ही इथे काय करताय? तर बाबा आईशी बोलत नाहीत. मग आई विचारतात बाबांना, मला आधी सांगा तुम्ही इथे काय करताय? अहो या असल्या ठिकाणी का आलाय तुम्ही? आणि ही पोतं उचलत होतात तुम्ही असं आई विचारतात. तर बाबा म्हणतात शमिकाकडे बघून, शमिका मी हे नवीन काम घेतलंय, मला हे करावं लागेल असं सांगतात. तर लगेच प्रेक्षकांना शमिका पण म्हणते, अहो काका तुमची तब्येत बिघडेल. तर आई पण म्हणतात नाहीतर काय, काही नाही काही नाही, तुम्ही असलं काम करायचं नाही, तुम्ही घरी चला. ते बाकीचे कामगार बघा कसे बघतायत. तर बाबा म्हणतात नाही मला हे काम करणं ना आवश्यक आहे असं म्हणून बाबा शमिकाकडे बघून सांगतायत बरं का. आई तिकडनं म्हणतायत काय गरज आहे तुम्हाला हे असलं सगळं करायची, तुम्ही असं तुम्हाला सवय आहे का ह्या कामाची? बघा ना तुम्ही पडला, तुम्हाला लागेल, तुम्ही चला बरं घरी चला म्हणून आई त्यांना समजावतायत. तर उद्या तुम्हाला जर काही झालं तर आम्हाला कुठे शोधायचं असं आई म्हणतायत बाबांना, आम्हाला कसं कळणार तुम्ही कुठे असाल ते. तर बाबा म्हणतात शमिका माझ्याकडे मोबाईल आहे. तर आई म्हणतात ठीक आहे, तो मोबाईल उचलावाही लागतो, आम्ही दोघींनी किती फोन केले तुम्हाला, एक फोन तुम्ही उचलला नाहीत आणि इथे येऊन असं पोती उचलायचं काम करताय असं आई म्हणतायत. तर बाबा मान खाली घालतात बरं का प्रेक्षकांनो बघा लगेच. आई पुढे म्हणतात अहो ऐका ना माझं, चला ना चला ना तुम्ही घरी चला, नका असं करू. तर बाबा म्हणतात ओरडून आता, शमिका तुझ्या मावशीला सांग माझ्याशी वाद घालू नकोस असं सांगतात बरं का. मी का सांगावं तिला असं विचारतात ओरडून, तिने मला सांगितलं का काही असं म्हणतात ते.
नारळ राहत्या घराचा सौदा करून आली, तिने सांगितलं का आपल्याला आम्हाला? मग मी तिला का सांगावं, अशी ती अपेक्षा का करते, असं बाबा चिडून म्हणतात. तर आई म्हणतात, अहो ठीक आहे, तुम्ही नका सांगू मला काही, पण पण ऐका ना तुम्ही माझं, तुम्ही प्लीज घरी चला हो, असं नका करू, असं लगेच आई म्हणतात. हे काम तुमचं आहे का, तुम्हाला नाही झेपणार आहे, असं आई समजावतायत. शमिका बघा कशी केविलवाणी होऊन बघते. तर प्रेक्षकांना आता तिथले ना कामगार बोलायला चालू करतात, अहो आम्ही त्यांना सांगितलं होतं की हे काम नका करू म्हणून, ते पण ते नाही ऐकलं. खरं म्हणजे त्यांना ते करायचंच होतं, मालकांसमोर शायनिंग मारायची असेल त्यांना, असं बोलतात. मग आई त्यांच्याकडे आता रागाने बघतात बरं का. आणि मग आई काय म्हणतात बघा, आधी ते म्हणतात ऐक तर वय झालंय, हाडबीड मोडलं असतं तर आमच्यावर आलं असतं. तर हे सगळं बोलणं ऐकून आता आई गप्प कशा बसतील, त्या म्हणतात तुम्हाला माहिती तरी आहे का हे कोण आहेत ते, असं विचारतात. तर म्हणतात आम्हाला काय माहिती, आमच्यावर ते मुकादमगिरी करत होते, असं म्हणून तो कामगार म्हणतो आमचा आधीचा मुकादम तर कालच सोडून गेलाय. असं सगळं ऐकल्यानंतर आई बघा कशा बघतायत त्यांच्याकडे आणि म्हणतात एक तर हे तुमचं काम आहे, ही पोती उचलून त्या टेम्पोत ठेवणं हे, आणि एवढा मोठा वयस्कर माणूस तुमचं काम ते करत होते आणि तुम्ही शांतपणे बघत बसलात, असं आई विचारतात त्यांना रागावून. आणि तुम्ही वरती सांगताय मला त्यांचं वय झालंय म्हणून, एवढ्या मोठ्या वयाचा माणूस हे असलं काम करत होता, तुमच्यापैकी एकालाही असं वाटलं नाही की पुढे जाऊन त्यांना मदत करावी, नुसते बघत बसलात तुम्ही, त्यांची मजा घेत बसलात, असं म्हणून आई चिडून बोलतात त्यांच्याशी. आणि पडले ना ते असं म्हणतात आणि म्हणतात परत अहो तुम्ही आधी चला घरी चला परत. तरी पण बाबांचं तेच आहे, शमिका आज माझ्या ड्युटीवरचा पहिला दिवस आहे असं म्हणतात आणि मला असं सोडून नाही येता येणार, मला थांबू देत, मला काम करू देत. तर आई म्हणतात अहो तुम्ही असं काय करताय. आणि बाबा पुढे जात असतात तोपर्यंत बाबा एकदम ओरडतात आ असं म्हणून, कारण पाठीत त्यांच्या उसण भरले. तर आई म्हणतात शमिका बाबांना म्हणजे का धर काकांना, आपण त्यांचं काही ऐकणार नाही आहोत, आपण त्यांना घरी घेऊन जाणार आहोत. तर शमिका पण म्हणते काका प्लीज चला हो तुम्ही, चला प्लीज, असं म्हणत ना धरून धरून घेऊन येतात, सावकाश सावकाश पाय टाका असं सांगतात. तर रिक्षावाला पण ते तिथंच उभा होता, म्हणजे तो कुठेतरी गेला होता रिक्षा लावून. आणि मग आता आई म्हणतात ओ दादा तुम्ही थांबलात बरं झालं, जिथून आम्हाला आणलं होतं ना तिथंच घेऊन जायचंय, चला चला असं म्हणत आता रिक्षेत बसवलंय बरं का. बाबांना बसता म्हणजे चालता पण धड येत नाहीये. आई सांगतात पाठीमागून सावकाश, एकदम सावकाश, एकदम सावकाश चला वगैरे असं सगळं चाललंय. आणि आता बघूया पुढे नाटक काय काय घडणार आहे ते घरात गेल्यावर. बाबांना त्रास व्हायला तर भरपूर चालू झालाय, बघूया पुढे काय घडतंय. तर सीमा आपली इथे काम करत बसली आहे, त्यामुळे तेव्हा तेवढ्यात तिला रिक्षाचा आवाज येतोय आणि मग तिच्या मनात विचार येते की आत्ता रिक्षा ह्या वेळेला, आणि मग ती धावत तिकडनं बाहेर येते. मग इकडे रिक्षा थांबली, आता बाबा आणि सगळे बाहेर येत आहेत रिक्षातून. आता या वेळेला कोण आलं असं म्हणत आता सीमा आली आहे बरं का तिकडनं. तर आई म्हणतात या सावकाश या असं म्हणत आता म्हणजे बाबा घेऊन येत आहेत, बाबांना उतरवतायत. अहो थांबा थांबा, तुम्ही माझ्या खांद्याचा आधार घ्या या असं म्हणत ना बाबांना आई आधार देत असतात. स्वीटी आणि सीमा दोघी जणी तेवढ्यात बाहेर पळत जातात काय झालं बघायला. आणि मग का बाबा, बाबा, आई, अहो काय झालं बाबांना असं म्हणत स्वीटी आले. तर आई म्हणतात अगं कमरेत उसण भरले त्यांच्या, तर सावकाश सावकाश या असं म्हणत की नाही घेऊन चाललेत. आणि मग प्रेक्षकांनो काय होतंय बघा, या या सावकाश पाय टाका असं म्हणत आई सांगत असतात आणि बाबा त्या पायरीवर पाय पण ठेवतात आणि तेवढ्यात काय म्हणतात बघा, मी इथून नाही जाऊ शकत असं म्हणतात. तर आई म्हणतात अहो असं काय करताय, चला आत चला. तर स्वीटी पण समजायचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता सीमा येते, बाबा बाबा काय झालं, काही होतंय का तुम्हाला, थांबा थांबा हा मी आले लगेच असं म्हणत नाटक करत आता स्वीटी सीमा आलेली आहे तिकडनं. तर बाबा परत उलट्या पावली फिरतात म्हणजे घरात जाताना जायच्या आधी. सीमा बघा कशी धावत धावत तिकडनं आले. आई म्हणतात अहो तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही असं का हट्ट करताय, नका ना हट्ट करू, चला ऐका माझा आत चला. तर सीमा बघा बाबा तुम्हाला खूप त्रास होतोय का, चला चला आपण आपल्या भागात जाऊया चला असं म्हणते बरं का सीमा लगेच. आणि मग आई म्हणतात तिला अगं असं काय करते सीमा, त्यांच्या पाठीत उसण भरलीये, इथे दरवाजा जवळ आहे, मी त्यांना आत घेऊन जाते, त्यांना विश्रांती घेऊ देत, बरं वाटलं की येतील ते तुझ्या भागात. कसं लहान मुलीला समजवतात तसं समजवतात बघा. तर सीमा बघा कशी बघते. तर बाबा त्याच्यावरती वरताण आहेत. बाबा लगेच म्हणतात सीमा चल ना आपण जाऊया. आणि मग शमिका आणि स्वीटी आई बाबांकडे बघत राहतात. अहो असं काय करताय तुम्ही, थांबा ऐका ना. तर सीमा म्हणते बाबा हळू चला, थांबा मी धरते तुम्हाला असं म्हणत ना बाबा शेवटी ना सीमाचा हात धरून हळूहळू तिकडच्या भागातनं चालत जातात. होतोय त्रास, खरं अंगात मस्ती बाबांच्या पण कमी नाही असं म्हणतात, त्यातला प्रकार झालाय. आणि सीमा त्यांना घेऊन जाताना कशी तोऱ्यात बघते बघा, अगदी नाटक करून दाखवते कशी, म्हणजे मीच कशी जिंकले अशी हसते हळूच आईंकडे बघून. तर आई आणि शमिका अहो अहो असं करत त्यांच्या पाठीमागे चालत. आता सीमाने बाबांना त्यांच्या भागात नेलंय बघा. बाबा हळू चढतात असं आई ग असं म्हणत आणि स्वीटी पण आत शिरते. आता प्रेक्षकांना बघा, अहो म्हणत आई येत असतात तोपर्यंत सीमा म्हणते आई थांबा तुम्ही नंतर या. तर लगेच म्हणजे आई विचारतात का असं म्हणून, तर सीमा म्हणते अहो काय म्हणून काय विचारताय, बाबांना किती त्रास होतोय आणि उगाच गर्दी नको, त्यांना जरा मोकळं पडू द्या असं म्हणून आई लगेच सीमा सांगते. तर आई म्हणतात त्रास होतोय म्हणून तर मी आलं पाहिजे ना. तर सीमा लगेच म्हणते आई मी तुम्हाला कितीदा सांगितलंय घरातल्या त्या भागातल्या लोकांना या भागातल्या यायचं असेल तर परवानगी घ्यावी लागते म्हणून. तर मग लगेच स्वीटी बघा कशी बघते त्यांच्या सीमाकडे. तर आई म्हणतात दे ना मला परवानगी असं म्हणून. प्रेक्षकांना सीमा काही बोलायच्या स्वीटी बोलते, सीमा वहिनी परवानगीच द्यायची आहे ना तर मी देते परवानगी असं ते म्हणते बरं का. आणि मग म्हणते मी सुद्धा याच भागात राहते असं म्हणून सीमाला आता स्वीटी म्हणते आणि म्हणते त्यामुळे ना मी आईंना परमिशन देते, आई तुम्ही आत या असं म्हणून सांगितल्यानंतर सीमा बघा कशी बघते आईंकडे आणि स्वीटीकडे. आणि अहो तुम्ही या इथे बसा पहिले असं म्हणत आता आईने आत यायचा ताबा घेतलेला आहे बाबांचा सगळा. आणि आता बाबा आतमध्ये आलेले आहेत, आई त्यांच्या पाठोपाठ गेल्या आहेत. तर इकडे दोघी जणी नजरेनं एकमेकींना खुन्नस देत आहेत स्वीटी आणि सीमा. तर स्वीटी परत म्हणते शमू ये तू पण. आणि सीमाचा बघा कसा राग राग होतोय ते. तर आता आईने बाबांना ना सोफ्यावर बसवलं इथे, अहो इथे बसा तुम्ही. आणि मग सांगतात स्वीटी जा जरा गरम पाण्याची पिशवी घेऊन ये आणि शमिका जरा बघ ना काही पेनकिलर वगैरे असतील तर ते आण, पाणी आण यांच्यासाठी.
तुम्ही जरा आधी बसा बरं, असं चाललंय. आणि बघ प्रेक्षकांनो, बाबा आई आई असं म्हणत ना दुखताय. आई विचारतायत खूप दुखतंय का गं? तर बाबा खूपच कळवत आहे डोक्याला हात देऊन. मग आई हळूवार समजावतायत आणि म्हणतायत स्वीटी गरम पाण्याची पिशवी घेऊन येईल आणि मग मी तुम्हाला गोळी देते म्हणजे बरं वाटेल, असं एकदम पाठीवर हात बीत फिरवून म्हणतायत, थांबेल ना दुखायचं असं म्हणतात, मी आहे तुमच्यासोबत असं म्हणतात आई, सगळं ठीक होईल बघा. आणि प्रेक्षकांनो, सीमा बघा या दोघांकडे कशी बघतीये ते. आणि प्रेक्षकांनो, बाबा पण जरासे असे की नाही एकदम हलवल्यासारखे झालेत, पण बाबांचा हात आईंच्या हातामध्ये आहे. मग सीमाच्या डोक्यात विचार काय चाललेत ते बघा तुम्ही. पण त्याआधी ना प्रेक्षकांनो, स्वीटी जेव्हा आई आणि बाबांना असं एकत्र बघते, आईंच्या हातामध्ये बाबांचा हात बघते, तेव्हा स्वीटीच्या मनात किती आनंद होतो. ती हसते त्यांना बघून. ती म्हणते की अजून इतक्या म्हणजे इतकं वय झालं, इतकी वर्ष झाली, इतकी वादळ आली, तरीसुद्धा या दोघांचं प्रेम किती चांगलं आहे ना, किती घट्ट आहे या दोघांचं प्रेम. तर प्रेक्षकांनो, सीमा स्वीटीच्या मनात हे असे चांगले विचार आहेत. ती नजर-बिजर काढते हळूच अशी आणि आईंच्या हातामध्ये पिशवी देते गरम पाण्याची. आणि प्रेक्षकांनो, आई आणि बाबांना असं एकत्र बघून इकडे सीमाच्या मनात विचार काय येतात बघा. सीमा कशी मनातल्या मनात म्हणते, काय चाललंय हे, एवढंसं लागलंय तर हे किती म्हणजे सेवा करत बसलात एकमेकांची, असं चाललंय इकडे सीमाच्या मनात विचार. हे परत जवळ येत आहेत वाटतं असं सीमा लगेच म्हणते आणि म्हणते नाही नाही, मलाच काहीतरी करावं लागेल. आणि मग प्रेक्षकांनो, आई बाबांची इथे पाठ आणि कंबर अशी शेकून देत आहेत. तर लगेच सीमा म्हणते, बाबा बाबा इथे बसून ना काहीच उपयोग नाहीये, तुम्ही ना जरा आतमध्ये जाऊन आराम करा, तोपर्यंत मी एक काम करते, डॉक्टर सबनीस आहेत ना त्यांना ना फोन करून बोलावून घेते, चला बाबा तुम्ही आतमध्ये चला. आता आई म्हणतात मी शेकते ना, तर सीमा ऐकतच नाही. चला बाबा तुम्ही आत चला, हे घ्या पिशवी असं म्हणत बाबांना उठवतेच अक्षरशः तिकडनं. आईंना शेकू वगैरे काही देत नाही ती. आता बघा सीमाचं हे वागणं बघून स्वीटीनं तर डोळे इकडे मोठे केले, तसं राग आलेलाच आहे तिला. आणि आता परत सीमा काय करते बघा, बाबांना आतमध्ये घेऊन जाते, तुम्ही आतमध्ये जा, मी डॉक्टरना फोन करते, काळजी घ्या, आलेच असं म्हणते. डायरेक्ट ना रूमचा इथे दरवाजा लावूनच घेते. स्वीटी विचारते सीमा वहिनी हे काय चाललंय तुमचं? तर सीमा म्हणते काय कुठे काय चाललंय असं चाललंय दोघींचं इकडे, बाबांना आरामाची जास्त गरज आहे असं म्हणते बरं का सीमा. तर स्वीटी म्हणते आई तुम्ही जा असं म्हणत आई जेव्हा रूममध्ये जात असतात तेव्हा सीमा त्यांना अगदी अडवते आणि म्हणते नाही आई तुम्ही आत जायचं नाही, तुम्हाला इथे यायची परमिशन हिने दिली आहे, पण माझ्या रूममध्ये कोणी यायचं कोणी नाही यायचं हे मी ठरवणार असं म्हणते बरं का सीमा. आणि स्वीटीकडे बघते आणि म्हणते कळलं का तुम्हाला असं म्हणते. आई तिच्याकडे बघतच राहिल्यात. बघा हिचं डोकं कसं आणि कुठे चालतंय ते. आई आणि स्वीटी दोघींना आता की नाही असं एकदम भरून आलंय. आता बघूया पुढे काय काय घडतंय ते. तर प्रेक्षकांनो, आता आज समीरच्या ऐवजी अनिकेत आहे बरं का. तर अहो अनिकेतराव, याआधी आमची आणि म्हणजे माझं आणि यांचं किती वेळा भांडण झालंय, किती वेळा यांनी अबोला धरलाय माझ्याशी, पण कितीही भांडणं झाली, कितीही अबोला धरला ना तरी ते कामापुरतं तरी आम्ही बोलायचो हो एकमेकांशी, असं आई सांगत असतात अनिकेतना.
मग काय हळूहळू थोड्या थोड्या वेळाने अबोला विरघळून जायचा. आता कसं आहे ते बोलतच नाही होत ते माझ्याशी. म्हणजे काय आहे, आजूबाजूला कोणी असेल ना तर त्यांच्या मार्फत बोलतात ते. आता तुम्ही असतात तर तुम्हाला म्हटलं असतं त्यांनी, अनिकेत राव तुमच्या सासूना जाऊन सांगा मला चहा हवाय. मग अनिकेत तिकडे हसायला लागतो, म्हणतो क्यूट आहे हे असं म्हणतो, खरंच गमतीशीर वाटतंय असं म्हणतो. तर आई म्हणतात तुम्हाला गंमत वाटते हो, पण इथे माझा जीव चाललाय. यांचा माझ्याशी असा अबोला धरणं, माझ्याशी न बोलणं मला नाही सहन होत आहे हो. अनिकेत बघा कसा बघतोय आईकडे. आई विचारतात काय करू मी, म्हणजे यांचा माझ्यावरचा राग जाईल. तर अनिकेत म्हणतो काही करू नका, पण जे काही करताय ना ते तसंच्या तसं करत राहा तुम्ही. तर आई विचारतात म्हणजे? तर अनिकेत म्हणतो अहो आई, तुम्ही एवढा मोठा जो काही व्याप उभारलाय क्लाउड किचनचा, बोरथळ केटरिंग कंपनीचा, तो असाच सुरू ठेवायचा. तर आई म्हणतात अनिकेत रावांना, काय सांगू तुम्हाला, डोक्यात ना सतत ही टोचणी असते माझ्या, की हे माझ्यावर रागावलेत, हे माझ्यावर रागावलेत. मग कधी-कधी ना कामाकडे दुर्लक्ष होतो. तर अनिकेत म्हणतो नाही नाही आई असं करू नका, कारण आता ही एकच आशा आहे आपल्याकडे असं म्हणून अनिकेत समजावतो. आणि हा एकच मार्ग आहे या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी. अहो आई, तुम्ही जे काही छोटंसं रोपटं लावलं होतं ना त्याचा आता वृक्ष होऊ पाहतोय, आपलं नाव होतंय कॉलनीत एरियामध्ये. बोरथळ केटरिंग कंपनीचे पदार्थ लोकांना खूप आवडतायत असं म्हणून अनिकेत आईंची समजूत काढत असतो, मोटिवेट करत असतो. अनिकेत म्हणतो हे काम चालू राहिलं ना तर आपण त्या नारडाबाईंच्या तोंडावर पैसे फेकू आणि मग नक्की बाबांचा राग निवळेल, खात्री आहे मला असं अनिकेत म्हणतो. तर आई त्याच्याकडे बघत बसतात. आता प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात बघा अनिकेतला काहीतरी, पण अनिकेत राव कसं आहे त्याला खूप वेळ लागेल हो, आणि या म्हणजे माझा ना यांच्याशी बोलल्याशिवाय एक दिवस जात नाही असं अनिकेतला आई सांगतात आणि रडतात बरं का. आणि इकडे शमिका पण एकटीच बसलेत. तर स्वीटी विचारते येऊन तिला, अगं काय चाललंय, चल घरात. तर शमिका म्हणते मला ना घरात यावंसं वाटतच नाहीये गं, जे चाललंय ते अजिबात आवडत नाहीये घरात. तर स्वीटी म्हणते मलाही नाही आवडत आहे. तर सीमावहिनी किती दुष्ट आहे, अक्षरशः तिने काकांचा ताबा घेतलाय अगं, आणि अजून त्या नाटक सुद्धा करतायत, तुम्हाला चहा देऊ का, तुम्हाला जलजीरा आणून देते असं स्वीटी सांगते. काही चाललंय त्यांचं आणि वो ना ऐसे बदला ले रही है, त्यांना फक्त आईंना कमी दाखवायचं असं स्वीटी म्हणते. तर शमिका म्हणते मला ना आता काकांचा पण राग यायला लागलाय. अगं त्यांना आता मावशीशी नाही बोलायचं तर नाही बोलू दे ना, तसंही आपल्याला मध्ये घेऊनच बोलतात ना, त्यासाठी सीमा वहिनीच्या बाजूला जायची काय गरज आहे. तर स्वीटी समजावते तिला, शमिका अगं त्यांना धक्का बसलाय, अगं इतक्या वर्षात आईनी कधीच त्यांच्यापासून कुठली गोष्ट लपवली नाही. तर स्वीटी म्हणते, स्वीटीला शमिका म्हणते अगं पण हे खरं नाहीये ना. तर स्वीटी म्हणते हो पण त्यांना आता ते कोण सांगणार. तर शमिका म्हणते वहिनी, स्वीटीला आता हाक मारते बरं का, आणि म्हणते वहिनी काही नाही झालं ना तरी हे बघ काकांचं आणि मावशीचं नातं परत पुन्हा पहिल्यासारखं झालं पाहिजे असं शमिकाच्या मनात विचार आलाय. तर स्वीटी पण म्हणते आता शमिका उनमें ना तो एक बहुत बहुत अच्छी है, आई आणि बाबांचं एकमेकांवर ना खूप प्रेम आहे असं लगेच शमिकाला स्वीटी म्हणते. तर शमिका विचारते हे तुला कसं माहिती आहे? तर स्वीटी म्हणते अरे तुमने देखा नाही, तुम्हीच दोघी गेला होतात ना बाबांना आणायला. तर शमिका म्हणते अगं पण काकांची पाठ दुखत होती तरी पण काकांना माझ्या थ्रूच मावशीशी बोलत होते.
मावशी बिचारी त्यांना अटेन्शन देण्याचा प्रयत्न करत होती. तर लगेच स्वीटी म्हणते, मैंने देखा, म्हणजे जेव्हा आईने बाबांचा हात हातामध्ये धरला होता ना, तेव्हा बाबांच्या चेहऱ्यावरती जो आनंद होता ना, तर मलाच आश्चर्य वाटलं त्यांचा आनंद बघून. शमिका विचारते, खरंच हे मी का नाही बघितलं? तर स्वीटी म्हणते, तू बाबांसाठी गोळ्या आणायला गेली होतीस ना. तर स्वीटीला लगेच शमिका म्हणते, सीमा वहिनीने मावशीला त्या भागामध्ये येऊन देत नव्हती, बघितलंस ना गं तू? घर मावशीचं आणि नाटक सीमा वहिनीचं. आणि शेवटी तिने काय केलं, काकांना खोलीतच घेऊन गेले आणि आपल्याला बाहेरच काढलं ना. तर स्वीटी म्हणते, आई आणि बाबांच्या लव्ह स्टोरीमध्ये ना खरी विलन सीमा वहिनीच आहे. तर लगेच त्याच्यानंतर शमिका म्हणते, खरं तर ती फॅमिलीचीच विलन आहे. आणि तेवढ्यात ना इकडे स्वीटी शिंकते आणि दोघी सत्य म्हणून टाळ्या देतात. तर इकडे अनिकेत अजून आता काय म्हणतोय बघूया आईंना. अहो आई, तुम्ही जर का कामाकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही म्हणजे बाबांनी एवढ्या मेहनतीने कमवलेलं हे आपलं घर ते सगळं हातातून निघूनच जाईल, ते चालणार आहे का तुम्हाला? तर आई म्हणतात, नाही नाही, हे घर हातचं जाता कामा नये, काही झालं तरी. तर अनिकेत म्हणतो, झालं तर मग आता मागे हटायचं नाही. आणि आई असं म्हणून तो समजूत काढतोय बरं का, बाबा कुठे जात नाहीयेत, इथे आहेत तुमच्या नजरेसमोर. तर आई म्हणतात, काय कुठे जात नाहीत, गेले होते ना पोती उचलायला. आणि तुम्ही मला सांगा अनिकेतराव, अख्ख्या जगात ह्यांच्यासाठी हेच काम होतं का ओझी उचलण्याचं? तर अनिकेत हसतोय. तर लगेच आई म्हणतात, तुम्ही हसा, पण इथे माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. यांना असं पडलेलं पाहिलं आणि मला काही कळेच ना, माझ्या डोळ्यांवरती माझा विश्वास बसत नव्हता की नक्की हेच आहेत ना ते, असं म्हणून आई बोलतायत. तर अनिकेत म्हणतो, मला पण मितूने सांगितलं, पण मला पण तेव्हा शॉक बसला. तर आई म्हणतात, काय झालंय ना अनिकेतराव, यांचा ना स्वाभिमान दुखावला गेलाय, आत्मविश्वास खसलाय यांचा. तर काय झालं असं अचानक असं अनिकेत विचारतो. तर लगेच आई म्हणतात, तुम्हाला माहितीये ते त्या नारडाबाईला भेटायला गेले होते. अनिकेत विचारतो, कशासाठी? तर आई म्हणतात, तेच ना, त्यांना सांगायला गेले होते की बोरतळचं घर तुम्ही घेऊन टाका आणि शुभाला आणि या घराच्या व्यवहारातून मोकळं करा असं. आता ती नारडाबाई यांचं ऐकणार आहेत का? तर अनिकेत पण मान डोलावतो तिकडनं. ते आई सांगतात पुढे, त्यांनी यांचा अपमान केला आणि म्हणून त्यांचा स्वाभिमान दुखावला गेलाय, आत्मविश्वास खसलाय त्यांचा. तर अनिकेत म्हणतो, नारडाबाई ना जाम आगाऊ आहे आणि जाम जे वाईट आहे असं म्हणतो. तर आई पण म्हणतात, तेच ना, काहीही करून ना हे घर वाचवायला पाहिजे, यांचा स्वाभिमान जपायला पाहिजे आणि या घरातल्या सगळ्यांना पुन्हा एकत्र आणलं पाहिजे. अजूनही आईंची इच्छा बघा काय आहे ते. तर अनिकेत मान डोलावतो, म्हणतो, आई मला कळतंय तुमची ना तिहेरी सर्कस होते असं म्हणतो, पण ना आता आपल्याला ना हे करावंच लागणार आहे असं समजावतोय तो. मी काय म्हणतो, हवं ते काय ते एकदा पैसे फेडले, वर्ष पूर्ण झालं की तुम्ही आणि बाबांना मस्त चिल मारायला कुठेतरी फिरायला जा असं सांगतोय तो. पण तोपर्यंत ना तुम्हाला हे सगळं तिन्ही भूमिका कराव्याच लागतील. आई तुम्हाला माहिती आहे ना, मॅनेजमेंट स्टडीजमध्ये काय सांगतात, बिझनेस आणि रिलेशन्स वेगवेगळे ठेवायचे, मिक्स करायचे नाहीत. आणि आता हे ते सगळे मिक्स झालेच आहेत ना, तर आपण नाती पण निभवूया आणि बिझनेस पण सक्सेसफुल करूया, काय म्हणता असं अनिकेत सांगतो. तर आई त्याच्याकडे बघून मान डोलावतात आणि म्हणतो, आणि आई तुम्ही एकट्या नाही आहात, मी आहे, समीर दादा आहे, शमिका, स्वीटी सगळे आहेत आणि तुमच्या बायका, एवढी सगळी स्ट्रॉंग टीम आहे आपल्यासोबत. आपण हे सगळं एकत्र करून पूर्ण करून दाखवूयाच असा अनिकेत विश्वास देतो. पण आता हिंमत हारायची नाही आई असं म्हणतो.
कारण आता मागचे दोर आपले कापले गेलेले आहेत असं तो समजावतोय. तर आई पण म्हणतात बरोबर आहे अनिकेतराव तुमचं, आता गड जिंकावाच लागेल असं आईंनी ना निश्चय केलाय. चला आईंना अनिकेतच्या रूपाने मोटिवेशन तरी मिळालंय. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागात सीमाने बहुतेक बाबांना बाहेर काढलेलं आहे. शेवटी सासऱ्यांना खोली बाहेर काढलंच. माझ्यावरचा राग एवढा आहे का तुमचा की सुनेने केलेला अपमान सुद्धा तुम्हाला चालतोय असं बाबांकडे बघत आई म्हणतायत. आणि मग आई म्हणतात बाबांना उद्याच्या भागात तुम्ही नोकरी शोधू नका. तर बाबा म्हणतात तुम्ही सगळे काही ना काही करून घर सावरायचा प्रयत्न करा आणि मी बसून खातो आईत खाऊसारखं. तर आई म्हणतायत बाबांना आपल्या बोरथळे केटरिंग कंपनीसाठी काम करू शकताय का? त्याने तुमचा स्वाभिमान, तुमचा आणि माझा दोघांचाही स्वाभिमान जपला जाईल. काय वाटतं प्रेक्षकांनो, बाबा आईंची ही ऑफर किंवा हे जे काही म्हणणं आहे ते मान्य करतील का? बघत राहा, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.